नमस्कार मित्रांनो, प्रियांश प्रॉपर्टीमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, माझं नाव आहे सतीश शिवणकर आणि मी घेऊन आलो आहे नेरळ सिटीमध्ये पुन्हा एकदा नवा प्रोजेक्ट, ज्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला भेटणार आहे 1 BHK, 2 BHK आणि 1 RK सुद्धा. मित्रांनो, या प्रोजेक्टवरती तुम्हाला 1 RK भेटणार आहे 14.5 लाख, 1 BHK भेटणार आहे 18.5 लाख आणि 2 BHK भेटणार आहे 25 लाखापासून मित्रांनो. आणि या फ्लॅटवरती रेरा प्रोजेक्ट असल्यामुळे तुम्हाला ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन होईल, प्रधानमंत्री आवास योजना सुद्धा फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बुकिंग करू शकता गणपती सणाच्या नवीन पर्वावर मित्रांनो, फक्त 11,000 देऊन मित्रांनो. तर हा एक रेरा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. मी तुम्हाला 1 BHK flat show करतोय, तर बघून घेऊया आपण 1 BHK flat.
तर मित्रांनो, हे आहे एक G+7चं स्टोरेज असलेलं बिल्डिंग आणि या बिल्डिंगमध्ये तुम्हाला 24 तास पाणीसुद्धा अवेलेबल आहे. एंट्रन्सला तुम्ही बघू शकता, गणपतीचं मंदिरसुद्धा आहे मित्रांनो. अतिशय सुंदर हा गणपतीचं मंदिर आहे. या प्रोजेक्टवरती तुम्हाला ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन होईल. रेरा प्रोजेक्ट आहे आणि ज्या 1 BHKची प्राईस 18.5 लाख आहे, त्याच्यामध्ये आम्ही निगोशिएबल करून देऊ मित्रांनो. लिफ्ट अवेलेबल आहे, लिफ्टसाठी बॅकअप अवेलेबल आहे, खूप मोठासा पार्किंग अवेलेबल आहे मित्रांनो. आणि हा आहे तुमचा लिव्हिंग रूम. अतिशय स्पेशियस असा लिव्हिंग रूम आहे आणि लिव्हिंग रूमच्या बाहेर एक सुंदरशी बाल्कनी आहे मित्रांनो. या प्रोजेक्टवरती तुम्हाला फ्रीमध्ये तुम्हाला इथे ग्रिल बसवून देणार आहोत आम्ही आणि अतिशय सुंदर हा प्रोजेक्ट आहे. स्टेशनपासून वॉकेबल डिस्टन्सवरती हा प्रोजेक्ट असणार आहे मित्रांनो. लिव्हिंग रूम तुम्ही बघू शकता, अतिशय स्पेशियस असा लिव्हिंग रूम आहे मित्रांनो. तर आपण आता बघून घेऊया किचन एरिया. किचन एरियामध्ये सुद्धा तुम्हाला एक ड्राय बाल्कनी भेटणार आहे, ज्यामध्ये तुम्ही वॉशिंग मशीनसुद्धा लावू शकता मित्रांनो. तर अतिशय स्पेशियस असं हे तुमचं किचन आहे, ज्यामध्ये बाजूला तुम्हाला वॉशरूमसुद्धा अवेलेबल आहे, बेसिन आहे वॉल टू वॉल टाईल्ससोबत आणि हे आहे तुमचं टॉयलेट. तर टॉयलेट पण तुम्ही बघू शकता मित्रांनो. अतिशय सुंदर असा हा प्रोजेक्ट आहे आणि यामध्ये तुम्हाला भेटतो एक सुंदरसं बेडरूम. बेडरूमच्या बाहेरसुद्धा एक सुंदरशी गॅलरी आहे मित्रांनो. तर तुम्हाला हा फ्लॅट कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. अतिशय सुंदर हा प्रोजेक्ट आहे. बाय बाय मित्रांनो.